चित्रा वाघ यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावर हल्लाबोल केलाय. प्रश्न विचारणाऱ्यांना वडेट्टीवारांनी पाकिस्तानकडून सुपारी घेतली आहे का हे प्रश्न विचारण्यासाठी वडेट्टीवारांनी पाकिस्तानकडून सुपारी घेतली आहे का? उठसूट आपल्या सैनिकांच्या शौर्यावर आणि युद्धनीतीवर बोट का ठेवतायत असं म्हणत आमदार चित्रा वाघ यांनी विजय वडेट्टीवार यांना सवाल उपस्थित केलाय.
या विरोधकांना राष्ट्रद्रोहाचा रोग जडलाय का? उठसूट आपल्या सैनिकांच्या शौर्यावर आणि युद्धनीतीवर सवाल विचारणाऱ्या वडेट्टीवारांनी पाकिस्तानकडून सुपारी घेतली आहे की पाकिस्तानचं प्रवक्तेपद स्वीकारलंय? कारण तिकडे पाकिस्तानी सैन्य दल जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतात तेव्हा तिथे वडेट्टीवारांचे व्हिडिओ दाखवले जातात. त्यामुळे या विजय वडेट्टीवारांचं पाकिस्तान कनेक्शन शोधून काढायला पाहिजे अशी माझी सरकारकडे मागणी आहे.